हाय, हॅलो, नमस्कार. मी जगन्नाथपुरीला आली आहे. इथे आल्यापासून जवळपास माझ्या अंगात आलंय.
कारण मी इथे आल्यापासून रोज छान छान साड्या नेसतीये, मेकअप करतेय, हेअरस्टाईल्स करतेय.
I know या सगळ्याचे व्हिडिओ बनवणार आहे. कुठल्या दिवशी कुठली साडी नेसली, कसा मेकअप केलाय, कशी हेअरस्टाईल केली आहे, हे सगळं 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 सांगणार आहे. पण इथे इतकी भयंकर थंडी आहे की काही सुचत नाहीये आणि मी तर म्हणजे वेड्यासारखी फिरतीये. धूळ माती याचा काही कसलाही विचार करत नाहीये आणि या सगळ्याचा परिणाम इव्हेंच्युअली आपल्या हेअरवर होतो, स्काल्पवर होतो.
पण मी तर या सगळ्याला भीतच नाही ना, अल्प्स गुडनेसचा रोजमेरी वॉटर स्प्रे.
कारण
आता हा स्प्रे तर आपण घरी सुद्धा बनवू शकतो, पण मी इतकी भयंकर आळशी आहे, त्यामुळे मी सरळ ऑर्डर केला. हे रोजमेरी वॉटर डिरेक्टली आपल्या स्कॅल्पवर स्प्रे करायचं आणि छान मसाज द्यायचा.
हा स्प्रे मी गेले 3 महिने यूज करते आणि तुम्ही बघू शकता माझ्या बेबी हेअरची ग्रोथ खूप चांगली झाली आहे.
हे वॉटर बेस्ड आहे, नॉन स्टिकी, नॉन ग्रीसी आहे, त्यामुळे चिकटपणा, तेलकटपणा नाही जाणवत. माझी लाईफ तर सेट झाली आहे बाबा, मी आता कुठेही बिंदास हिंडू शकते.
तुम्हाला जर हे प्रॉडक्ट हवं असेल तर मी टॅग तर केलं आहेच, शिवाय तुम्ही purplle.com वरून सुद्धा ऑर्डर करू शकता. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.